नाव तेजस समाधान चव्हाण. पुस्तकाचं नाव राणी. राणी आणि रमा दोघी बहिणी आहेत. नेहमी राणी व रमा एकत्र राहत असत. एक दिवस रमा अंघोळ करत होती. राणी पण तिच्या बरोबर अंघोळ करू लागली. रमाने फुलांचा फ्रॉक घातला.
माझे नाव रवीना भारत सोनवणे. माझ्या गोष्टीचे नाव हरवलेला चेंडू. अरे, चेंडू उंच उडाला. कुठे गेला बरं? आता कोणाला विचारू? माझा चेंडू पाहिला का? नाही. फुलांना विचार. माझा चेंडू पाहिला का? नाही. रोपांना विचार. माझा चेंडू पाहिला का? नाही. झाडांना विचार.
नाव भावेश हनुमान गुंजाळ. माझ्या गोष्टीचे नाव लपाछपी. एक दिवस सर्वजण लपाछपी खेळत होते. त्या दिवशी जितवर राज्य आले होते. जीत 100 पर्यंत अंक मोजून सर्वांना शोधण्यासाठी निघाला. मोहित दरवाजाच्या पाठीमागे सापडला.